हॅलो, हाय, नमस्कार. तर तुम्ही इथं बघू शकता दाजी गेलेले आहे कामाला. आम्ही दुपारी जेवण केलं. तर त्यावेळेस म्हणजे सकाळी हे बनवलं होतं मी काय सकाळी हां सकाळी पिल्लूला चपाती बनवली, आलूची भाजी बनवली आणि मग आम्हाला एक आलूची पातळ भाजी बनवली, त्याला सुकी भाजी बनवली कोरडी आणि त्याला चपाती. मग सगळं तो जेवून स्कूलमध्ये गेला होता. आणि मग आम्हाला आता संध्याकाळी ना म्हणजे हां सकाळी आम्हाला बाजरीच्या भाकरी आणि आलूची भाजी केली होती. तर मग आता आम्ही थोडं उशिरा जेवण केल्यामुळे <coughs> तर उशिरा जेवण केल्यामुळे काही भूक नव्हती लागली आणि थोडंसं उरलेलं होतं. तर पिल्लूचे पप्पा म्हणे आता मी हेच घेऊन जातो म्हणे. म्हटलं अहो मी मी बनवते म्हणे. नको बनवू म्हणे जास्त, तुमच्यापुरतं बनव म्हणे. तर मग म्हटलं चला. तर मग मी आता काय बनवलं आहे तुम्हाला दाखवते. तर मी जेवायला एकटीच होती आणि पिलू काय थोडंसं कसं खाईल. तर आता मी काय केलेलं आहे माहिती का, म्हटलं काय भाजी करावं काय काय करावं. तर आता मी इथं बनवलेलं आहे ठेचा, तुम्हाला दाखवते. हिच्यामध्ये बनवलेलं आहे ठेचा मी आणि इथे बनवलेलं आहे बाजरीची भाकरी आणि इथे मी लावलेलं आहे आता ताट, तुम्ही बघू शकता. तर आता मी एकटे असल्यामुळे मी काही भाजी वगैरे काही बनवली नाही माझ्यासाठी. मग आता मी बाजरीचा ठेचा, बाजरीची भाकरी आणि ठेचा खाणार आहे. तर चला तुम्ही पण या आणि कोणाकोणाला आवडते बाजरीची भाकरी आणि ठेचा नक्की कमेंट करून सांगा. आणि आता बाजरीचं पीठ आणलेलं आहे तर थंडीमुळे छान लागतं खायला. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू परत नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मला परत पुढे तुम्हाला एक थोडंसं दाखवायचं आहे, एक काम करायचं आहे मला, ते काय काम आहे तर तुम्ही ते नक्की बघा. आणि मी जे काम सुचवलं आहे ते बरोबर सुचवलं का, चांगलं वाटलं का, नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता पहिले जेवण करते आणि त्याच्यानंतर मग जे काय माझं रा रा थांबलेलं काम आहे ते पूर्ण करते आणि नंतर व्हिडिओला एंडिंग करते. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटू चला पुढ समोर, म्हणजे एंडिंग आताच नाही आहे, जेवण केल्यावरती व्हिडिओ झाल्यावर एंडिंग होणार आहे. तर चला तोपर्यंत भेटू नंतर. तुम्ही पण जेवायला ठेचा मस्त, बाजरीची भाकरी.
हॅलो हाय फ्रेंड, आज मी दिवसभर काही डोकं विचारलेलं नाही आहे, तर तुम्ही बघू शक कधी कधी नाही होत माझं विचारणं, समजून घ्या. तर तुम्ही इथं बघू शकता मी सर्व कि किचन साफ केलेलं आहे. हाय पिल्लू, याने जेवण नाही केलं. मी तीन भाकरी बनवल्या, दोन भाकरी मी खाल्ल्या, त्याचा बनवला आणि म्हटलं तो पण खाईल. त्याने आत्ता सध्या खाल्ले तसं दोन, पण परत मग झोपाच्या टायमाला म्हणेल की भूक लागली मम्मा. तर तुम्ही तर बघू शकता आपलं किचन वगैरे सगळं साफ करून घेतलं. तिकडे पि
हा
एक आपली हे असते ना बॅग, तर त्या बॅगमध्ये पूर्ण खरकटं भरून ठेवलं.
हा आता आलं बंद.
बघू शकता इथं. आणि ते भांडे घासून ठेवलेले. आता हे भांड्याचं पाणी सकाळी पूर्ण निघाल्यावर ते मी हे करेल. अशा प्रकारे आहे माझं किचन. तर चला आता आपलं एक काम बाकी आहे, बनवू आपण ते.
काय?
तर आता इथे माझं ना किचन वगैरे आवरून झालेलं होतं. तर मी चालले होते आराम करायला, लाईट वगैरे सगळं बंद करून दिलं होतं. पण मला अचानक आठवलं की मिस्टरांनी ती ही झुरळासाठी पावडर आणलेली आहे. तर मी सगळ्यात आधी बघितलं तर मला ती भेटलीच नाही. मग मी नंतर मिस्टरांना फोन लावला आणि म्हटलं पहिले हे टाकून देते, कारण की झुरळांनी मला घरात एवढा वैताग दिला, एवढा वैताग दिला आहे, बघायचं काम नाही. मग आता तुम्ही बघू शकता मी ते चाकूच्या सहाय्याने ते कट करून घेते. इथे काही कैची भेटत नव्हती मला, तर मग म्हटलं आधी पटापट हे झुरळांची वाट लावून टाकते, कारण की एवढा वैताग दिला आहे ना, आवरून आवरून किती आवरणार आहे माणूस. आणि ते झुरळ ते छोटे पण नाही. आता मी नेक्स्ट टाईम मला दिसेल ना घरामध्ये, तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. ते इथं बघू शकते अशा प्रकारचं पॉकेट आहे. मला वाटलं ते याच्यातून पडतं की काय, पण मग नंतर शेवटी परत ते पूर्ण फाडून तिच्यात एक छोटंसं असं पॉकेट होतं. तर तुम्ही बघू शकता आता मी तर टाकत आहे पूर्ण किचनच्या साईडच्या कडा असतात त्याने, जेणेकरून जे काही फिरणारे पिल्ले वगैरे असतील ते सर्व निघून जातील. तर बघू आता याने काय फरक पडतो काय नाही. तर आमच्या इथे जर नक्कीच फरक पडला तर तुम्ही पण आणा, तुम्हाला पण मी हे पॉकेटचं नाव नक्कीच दाखवून देईल. झुरळांची पावडर सांगावं लागते वाटतं आपल्याला मेडिकलमध्ये, तर ते बरोबर आणून देतात. तरी बघू शकते मी तर काटाकाटाने टाकत आहे सगळीकडे, भांडे वगैरे घासतो तिथे बेसिंगला, जिथं रॅक आहे त्याच्या खाली पण सगळीकडे. आणि त्यात थोडंसं पाणी होतं सांडलेलं, पाणी म्हणजे टोपलं होतं भांड्याचं, तर तिच्यामधले इथे पाणी वर पडलेलं होतं. तर मी ते वायफरने एका साईडला करून घेत होते कोरडं करून, आणि मग तिथे मला औषध पण टाकायचं आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं कसं आहे. आणि सगळ्यात जास्त रॅक खाली तिथे जे आपण हे ठेवतो ना कोपऱ्यामध्ये, तिथे भांडे हे होतात ना जुळं, तर म्हटलं तिथे पण टाकून घेते. तर पूर्ण किचन किचन कट्ट्याच्या कडेला सर्व असं लावून घेते. बघते पडतो का फरक. फरक पडला तर चांगलीच गोष्ट आहे, कारण की मी एवढी वैतागलेली आहे झुरळांना, एवढी वैतागलेली बघायचं काम नाही. तुम्ही काय करतात नक्की मला सांगा. तुमच्यापाशी जर याने जर फरक नाही पडला तर नक्की मला एक सोल्युशन सांगा.
जेणेकरून मग मी माझं माझं म्हणजे आणि काही ना काही करून, कारण की ते असं बघितलं ना एवढं विचित्र वाटतं, अरे बापरे, बघायचं काम नाही, फार असं नको नको होऊन जातं. तर आता बघू, ही पावडर टाकते मी आणि उद्या सकाळी बघते एक दोन दिवस काय फरक पडतो. नंतर नक्कीच फरक पडला तर तुमच्यासोबत शेअर करते. ओके, तर आता तुम्ही बघू शकता मी इथं सर्व साईडनं हे करून घेत आहे, टाकून घेत आहे. एका हातामध्ये मोबाईल आहे, मोबाईलमध्ये त्याचा शूट चालू आहे आणि एका साईडनं पावडर टाकायचं काम चाललेलं आहे. कारण की स्टँडवरती ठेवून जर दाखवलं असतं तर तुम्हाला दिसलं नसतं आणि स्टँडचा पण थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथे त्याच्यामध्ये आपण भांडे लावतो तिकडच्या साईडला. तर आता तुम्ही इथं बघू शकता इथं आता मी पावडर वगैरे सगळं ते भांडे जर हे असतं सर्व भांडे काढून घेतले आणि एका जाळीमध्ये भरून ठेवले आपण गहूचा चावतो त्या चाळणीमध्ये. आणि आता हे जो काही बाकीचा आहे जो रॅक भांडे लावतो तर त्याच्या खालच्या साईडला सर्व टाकून घेते, जेणेकरून पूर्ण झुरळं गायब होतील. की मला एवढा कंटाळा आला आहे झुरळांचा, बघायचं काम नाही. मी सांगू शकत नाही की म्हणजे एवढं हाताने आजारी पडायचं धन आहे ना, किती साफ करा, काही करा, कसं ठेवा, तर ते धूळ काकांना होतोच. तुमच्याकडे पण काही सोल्युशन असेल तर नक्की सांगा. खूप असे झुरळं म्हणजे एवढे असतात ना की बघायचं काम नाही. आणि का बरं होतात काय माहिती ही झुरळं. आधी मातीचे घरं असायचे तेव्हा नसायचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नक्की युजफुल वाटला का? सर्वात आधी भांडे वगैरे किचन सगळं साफसफाई करून ठेवलं होतं आणि संध्याकाळी सर्वच आवरून ठेवलं ना तर सकाळी आपल्यालाच वैताग नाही होत. सकाळी थोडं लेट लेट बी झालं तर काही प्रॉब्लेम नाही होत, पण ले लेट जर आणि लवकर जर पण उठलं आणि सकाळी जर ते भांडे वगैरे बघितले, ते भांडे बघूनच माणसाचं असं मन खराब होऊन जातं, दिवसच खराब जातो भांडे बघून समजा हे केलं की. तर बघू शकता तिथे पावडर टाकलेलं आहे मी. अजून बघते अजून पलीकडच्या साईडला टाकायच्या कडप्प्याला. अजून आता इथे थोडंसं किचनच्या खाली टाकून घेते, जेणेकरून खाली पण झुरळ वगैरे फिरत असतात ना. किचनवरच्या कडप्प्यांना लावलं, आता खालच्या साईडला लावत आहे पूर्ण कडाकडाने, कारण की ते जे असतात ते ते इथे कडाकडानेच फिरत असतात. तर आता इथे थोडंसं म्हणजे हे होतं ना मला, तर त्याच्यामुळे मग थोडं थोडं टाकून मी त्याला पांगून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं.
I remember when we were staring at a photo. Don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart. In my heart is where you are. I still think of you. I want you coming back. I remember.
When we're staring at a photo, don't forget the way you look me in the eyes. And I keep you in my heart, in my heart is where you are. I still think of you, I want you coming back. Call me when you want, baby, I can take it on my heart. Oh, yeah, yeah, give me your love, yeah, yeah. Call me when you want.
तर आता तुम्ही इथं बघू शकता पूर्ण किचनवर मी ते कॉक्रोचचं पावडर असतं ते आणून टाक टाकलेलं आहे. कारण की मला कॉक्रोचाने एवढा कंटाळा आणला, एवढा कंटाळा आणला बघायचं काम नाही. अक्षरशः मी कंटाळून गेले त्याला. आणि एवढे मोठमोठे कॉक्रोच एवढ्याले एवढे मोठमोठे कॉक्रोच आहे, मग त्यांचे पिल्ले आणि ते खूप लगे एवढे ना बघायचं काम नाही. तरी मी त्यासाठी भांडे टोपल्यात तिकडं रॅकमध्ये लावत नाही, सगळे ते भांड्यांवरती फिरत राहतात. काय माहीत आता बघू काय होतं. औषध आणलं, दोन तीन टाईम स्प्रे आणला दिव्याच्या टायमाला. आता ते असं पावडर टाकलेलं आहे मी पूर्ण याच्यावर, किचनच्या आजूबाजूने. गॅस वगैरे स्वच्छ घासून घेतला होता, किचन पण साफ केलेलं होतं, सगळं कोरडं झालेलं होतं. तर म्हटलं चला टाकून देते. तर चला आता झोपूया. Good night, bye bye, take care. तुम्ही पण काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. माझे व्हिडिओ असेच बघत राहा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट करा. तर चला तोपर्यंत भेटू, बाय बाय, काळजी घ्या, शुभरात्री सर्वांना.